बारावी.
आता दिली. अरे वा. वहिनीला आपण पाडे शिकवणार. वहिनी आपल्याला काय शिकवणार आहेत? पाडे. आपला कितचा पाडा शिकायचा आहे? कितचा शिकायचा आहे? 71, 72. बरं, वहिनी आपल्या 41चा पाडा शिकवतील. कितचा शिकवतील? 41चा. आम्हाला येतच नाही ना. हा, 4 1 41, 4 2 42, 4 3 थोडंसं पुढे घ्या असं.
43.
हां, मोठ्याने बोला. 4 1 41, 4 2 42, 4 3 हां, 4 1 41, 4 2 42, 4 3 43, 4 4 अरे वा, वहिनी हुशार आहे, टाळ्या वाजवा.
43. 44.
6 वर 1 41, 6 वर 2 42, 6 वर 3 43, 6 वर 4 44, 6 वर 5 6 वर 5.
45.
वहिनीला पाडा येत नाही, पण टेन्शन घेऊ नका. वहिनीला बारावीला 85% पडणार आहे. त्यामुळे टाळ्या वाजवा वहिनीसाठी. 6 वर 5 65, बरोबर आहे. वहिनी किती म्हणल्या? 45. ठीक आहे, असू दे. चला. हा, मळ्यात. वहिनी मला आउट होतील पहिले झटक्यात, पण वहिनी हल्ल्याच नाही जागेवरनं. जागा बदला सरा इकडे तुम्ही थोडंसं. थांबा, तुम्ही जागा थांबव. हां, ठीक आहे, चला. आता स्पीड निघायचं आहे. चला, मळ्यात. ठीक आहे, चला. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा, बरोबर आहे. जागा बदलली की लगेच आउट होते. दे ना ठेवा. या वहिनी शेजारी. शिंदे वहिनी होत्या ना त्या? तुम्ही शिंदे वहिनी? हा, त्या भोसले वहिनी होत्या. ठीक आहे, असू दे. चला, तुमचं माहेर कुठलं? बारामतीचं कोणाचं माहेर होतं? त्यावर झाले का? मागे येतोय. बरं, ठीक आहे, चला. मळ्यात. ठीक आहे, चला. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा, चला वहिनी. वहिनी, गेल्या वेळेस तुम्हाला बक्षीस मिळालं होतं का हो? तुमचा व्हिडिओ का आपल्या चॅनलला? पाहिला व्हिडिओ तुम्ही? यावेळेस कॅमेरा लागला प्रॉपर. यावेळेस आपण मोबाईलवर काढला होता ना, थोडंसं यावेळेस चेंज केले, कारण मंडळाने बजेट थोडं तसं बारकंच दिलंय, पण मोठं म्हणायचं आपण. आवड झालं तरी अजून एक संधी आहे तुम्हाला परत. चला, ठीक आहे. तळ्यात. ठीक आहे, जागा उभा राहा. सरा वहिनी थोड्या पलीकड. वहिनीने साडी लय मस्त घातली आज बरं का. वाढदिवस आहे का लग्नाचा? किती तारखेला असतो? 25 डिसेंबर. ठीक आहे. जेवण आहे बरं का समजा आपल्याला, भिवू नका, कारण डिसेंबरला पार्टीच असते ना शेवटच्या आठवड्यात, 31.